जगामधल्या सर्वात समृद्ध, तर्कसंगत आणि परिपूर्ण भाषा असलेल्या संस्कृत भाषेचं संवर्धन आणि जोपासना गरजेची असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. लोकसभेत विरोधकांच्या जोरदार गदारोळामुळे कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब. राज्यसभेच्या कामकाजावरही परिणाम. आजपासून आर्थिक व्यवहारांच्या नियमात विविध बदल होणार. UPI, EMI पासून LPG अनुदानासंदर्भात महत्त्वाचे बदल. सर्व्हरचा ताण कमी करण्याचा प्रयत्न. कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्राद्वारे केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांना हस्तक्षेपाची विनंती. राज्य मंत्रिमंडळात महत्त्वाचा खातेबदल. दत्तात्रय भरणे यांच्याकडे कृषी मंत्रालयाचा पदभार तर माणिकराव कोकाटे यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालयासह अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ विभागाची जबाबदारी. विशिष्ट समुदायासमोर संतुलन साधणारं सरकार अशी प्रतिमा निर्माण करण्यासाठी काँग्रेस सरकारनं हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद असे शब्दप्रयोग तयार केल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध मान्यवरांकडून अभिवादन. आणि भारत आणि इंग्लंड विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या आणि अंतिम सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारताची घसरगुंडी. करुण नायरच्या नाबाद अर्धशतकामुळे दिवसअखेर भारताच्या 6 बाद 204 धावा.